काय करते ग?
काय नाही हो, बस ये.
ही भाजी निवड नाही अजून?
नाही अहो, आता तर निवडायच्या.
मग निवड ना पाटकी ना.
अहो आता तर आणून दिली की अहो तुम्ही.
मग काय झालं? काम करायचं पाटपाट.
निवडते की.
आणि मिरच्या कशाला आणल्या बिन कामाच्या असल्या?
अहो मसाल्याच्या मिरच्या येत्या व.
काय गरज होती याची? तिखट बी नसते ते इथं. काय पोळ्या बिळ्या टाकायच्या कामाच्या येते का या?
अहो पोह्यात नाही वय का नाही मसाला भरायचा असतं चिरून व.
मला खिसून पाटकीना करून दे असा.
अहो पण भाजी म्हणला की तुम्ही आधी.
तुला सांगितलेलं तेवढं करत जा. मुळं सांगितलंय ना,
मग आधी भाजी म्हणला की तुम्ही.
मग ते अजून निवडले असते तर मग म्हणलं असतं. तू इतक्या उशीर निवडायला लावला. एक पाटपाट खिसून होईल.
अहो
खिसून दे मुळा, खिसून दे मला पाटकीना करून, हिरवी मिरची टाकून. ही हिरवी मिरची असली नको टाकू, काय कामाची नाही.
बर बर.
चांगली तिखट कुठं आहे?
हो का आणली की उगा तिखट आणली.
ही एवढी एवढी आणली, हीच काय इतकी आणली?
अहो ते जास्त होती.
काय गरज आहे उगाच बिन कामाचं फालतू मध्ये पैसे खर्च करते.
आधी बा भाजी निवडू का आधी तुम्हाला भाजी करू?
हे कर आधी खिसून,
अहो त्याला उशीर लागल हो.
मग कर पाट पाटती तर
थांबा घ्या हो, झालं की उरकते की.
उरक, काय तर वेळ घालवते. बरे बाजारला किती गेलं पैसे? त्याचा हिशेब शंभर रुपये मी दिलं होतं, सांग मला.
अहो शंभरच रुपये दिलत की.
मग हिशोब सांगितलं त्याचा.
वीस रुपयाची भाजी,
हा वीसच झालं,
दहा रुपयाची कोथमीर
तीस झालं,
आणि मिरच्या दहा रुपयाच्या
केवढ्याच्या चाळीस झालं,
आणि वांगी दहाचे
पन्नास,
आणि ते मिरच्या दहाच्या
साठ,
आणि टमाटे दहाचे.
सत्तर, अजून वर दिल तर मी वीस रुपये शंभराच्या. हे सत्तरचा हिशेब झाला. अजून कुठे आहेत पैसे?
मुळा आणला की दहा रुपयाचा.
मग ते झाले ऐंशी. अजून वर वीस आणि वीस कुठं आहेत? चाळीस.
ते आहे ते घे ठेवले आता.
कशाला ठेवल्या तर?
ते उरलं होतं त्याच्यात मग
मग उरल्यात म्हणून काय जवळ ठेवते ते? काय मला द्यायचं मग? मग
देते.
उरलेलं पैसे जवळ ठेवते आहे ना,
अहो मला लागते तर कशाला बे,
कशाला लागते तर? लागलं तवा मी मागून घेते.
मला टिकल्यास पाकिट आणायचं आहे.
टिकल्या बाकी फेकच घाल चुलीत तुझं. हा ते फालतू खर्च करते. उरक एक एक काढे का उरकत बसाय? त्याशिवाय ते मुळा किस म्हणलं होतं त्याच्याऐवजी तुला होत नसेल तर
अहो क थांबा की अहो किती गडबड करताय अहो.
मग मग ते मुळा किसून झाला असता नाही इथपर्यंत.
झालं की दोन मिनिटात
का व्हायची ती भाजी?
होते होते थांबा.
उरक लवकर.
अहो मी काय म्हणते, माझी ते चुलत बहीण आहे ना, तिला ते वाढून नेऊया का हो लक्ष्मी
काय काय
म्हणते मी व.
काय बोलतच बोलत जाऊ नको तो.
इथं माझे मला उरक नाही, पैसा ना पाणी, काय वाढून नेलं?
अहो लक्ष्मी नेऊ की जवळ आले त्या.
मग तिथं तुझ्या आले ना ह्याच लाडक्या बहिणीचं, तेच घे जा.
अहो लाडक्या बहिणीचं आता कवा यायचं?
मग ते आल्यावर घेऊ, तवर नाही.
चला घ्या हो, नेऊ की अहो.
नाही नाही जमणार नाही. काय बी आता पैसे नाही तर तुझं आपलं काय पण एक एक पोराचं म्हणजे तर बघ मग त्यानंच हाणेन. कोणी सांगतं का तुला असलं मनाचा कारभार?
जाऊया की अहो
काय नाही काय नाही,
महालक्ष्मी घेऊन.
नाही जमणार. तू तुला जा, माझे मी पैसे देऊ शकत नाही. काय पण उगं काढते.
हा दोन तीन हजार तर खर्च
दोन तीन हजार का फायदा होतो तुझ्याजवळ.
नाही माझ्याकडं.
मग आल्यावर जा लाडक्या बहिणीचं.
अहो त्याला याला काय अहो
मग मी काय करू? मला काय सांगतेस?
ते भाजी
हा काय उरक या पाटके ना. आणि ते बाजारात उरलेले पैसे कुठे आहेत?
हाय तर की देते की अहो.
दे मग पाटके ना.
अहो मला दुधालाही लागतात मी ठेवले.
काय नाही काय नाही तसलं जमणार नाही. आणि ते टिकल्याचे पाकिट आणि पिकेट काय ते असले बिनकामाचा पैसे घालवत जाऊ नको तू.
अहो मला लागते टिकलेच पण
कोकोल्या यायचं उद्यापासनं.
कोको.
हा बिनकामाच्या त्या टिकल्याच्या पाकिटाला पैसे घालवायचे नाही तर सरळ आपलं कोको आणायचे एकदाचे ते का वर्षभर लाव वापरायचं. कशाला लागते टिकल्याचं पाकिट आणि पिकेट? बिनकामाचे पैसे घालवते काहीतरी. तिथं माझे मी पैसे पैसे करतो या आणि तू म्हणजे असे लावले या.
अहो मला टिकले आवडत आहे त्या,
मग असू दे की आवडू दे,
मी टिकल्याच लेणार आहे.
नाही फेकून देणार आणलं की पाकिट
बर चालतंय, कोको लेन उद्यापासून.
बिनकामाचं
अहो नेऊया की माझ्या बहीण.
नाही म्हणून सांगितलं ना. मग तू तुझं आले होते की मी कुठं नका म्हणलंय.
अहो माझ्या बहिणीला वाढून न्यायचं आहे हो, चला घ्या हो.
नाही जमणार नाही,
आल्या त्या जवळ वा महालक्ष्मी.
नाही नाही जमणार नाही.
असं
काय पण उगं काढते आणि पंचायत मांडते. ती उरक भाजी पाटके ना.
झालं की तुम्ही बी निवडू लागा की
मी नाही ना एवढं तसले काम मला सांगते काय?
थोडं निवडा घ्या हो.
हे फालतू
अहो निवडा की थोडा हो.
नाही जमणार. पाट पाट उरकायचं.
अहो किती फास्ट मी करते.
कुठं उरकती एक एक काडी काढतीय.
अहो ते गवात बिवात ना गवाय बघायला, तसंच टाकूय भाजीत कसं.
काय बघायचंय तसं नाव ते पाट पाट बघायचं.
तुम्ही बी थोडं करू लागा.
नाही मी करणार,
मग जायचं का नाही हो घेऊन?
नाही जायचं
चला घ्या हो, दोन तीन हजार तर खर्च येईल
ना. दोन तीन म्हणजे थोडं येतं काय?
का हो असं करता? चला घ्या.
अजिबात जमणार नाही.
गणपतीला बरं राहू दे, आपल्या गणपतीला तर ती फळं आणूया की.
ती माझी मला कळतंय, तू नको सांगू, माझी मी आणेन.
मी जाऊ का आणायला?
तुझा काय संबंध आहे? माझी मी आणतो म्हणलंय ना, माझी मी आणतो म्हणते तर उगाच मध्ये मध्ये करते. काय गरज आहे का?
चालतंय, नाही जात.
मग ही मुळा की खिसून कर मला, तुला सकाळपासून म्हणतोय या
करते की, करते की. अहो तुम्ही आधी भाजी म्हणला.
भाजी म्हणला, मग त्याला एवढा वेळ लावते ती काय?
अहो ते नीट तर नको व्हायला.
त्याला किती पाच मिनिटात किसून होतंय, त्याला उशीर लागतंय म्हणून लपाट घेणं नाही, मी देत नाही, ते तुझं काम आहे,
किसून द्या, किसून देता का हो? द्या की अहो खिसून. अहो असं करता अहो.
तसलं नाही मी करणार. बिनकामाची काय पटापटा करत नाही काय नाही.
झालं की अहो, किती भाजी
काय येतंय तुला पटापटा करा येत नाही.
हो का? झाली की हो का? केली की हो का?
हे भोकना भोक निघून गेली सगळी.
झालं की अहो, दोन मिनिटातच करते की.
हे टोस कशाला आणले ग?
अहो टोस्ट खायला आणले तेव्हा.
काय टोस बीस आणाय नाही असलं काय खायला, पैसे घालायचं.
अहो चहा.
मला चहा कर. दूध किती राहिले? एवढं दूध काय केलं?
हा अहो ती चहा केला पोर.
एवढं दूध चहा केला आणि मला नाही विचार तर करायचं करायचं नाही ना पुढं. मला दिला का चहा?
तुम्हाला बी देते की चहा करून.
कुठं देते दवा? सकाळी दिलेलं तेवढं, आता अजून नाही, पाच वाजता झाले.
थांबा, तुम्हाला चहा करते.
एवढ्या दुधाचा सगळं दूध तो उडवलं.
बर
काय बर
आणते की दूध दुसरं तुम्हाला दुधात.
दुसरं आणणार, पण त्याला पैसे घालवायचे काय गरज आहे? सकाळपासून सगळं पिले तू,
अहो पेल नाही मी.
पिले नाही मग चहा तर पिली ना.
मला करते की अहो चहा.
आणि जरा होतं ते दूध सगळं पिऊन टाकलं आहे ना तो बिनकामाचं.
अहो मी ना पेल नाही अहो.
आता नाही आणायला चालली बोल ना, मग ते त्याला पैसे घालवणार तित्रांचा.
अहो मी
कुठलं काम लगेच वेळ करत तासभर झालं तेच तेच तेच.
भाजी
हा हा स्वतःला कसं काय टोस बीस घेऊन येते?
देते लगेच दोन मिनिट. अहो तुम्हाला बी आणले तर टोस्ट, मग मी एकटीनं नाही आणलं.
काय टोस मला मला नाही, मी खात नाही, तुला माहित नाही मला खारी आवडते, असलं टोस पीस आवडत नाही.
मी कावा तर एकटीनं खाल्लंय.